बघा, एका शिक्षकाचं उत्पन्न आणि खर्च याचं गुणोत्तर अकरा नऊ आहे. जर त्याने वार्षिक छत्तीस हजार रुपयाची बचत केली तर त्याचे मासिक उत्पन्न किती असेल असा प्रश्न. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील केवळ चार दोन शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं त्या शिक्षकाचं उत्पन्न गोष्टी लक्षात घ्या आणि त्याचा खर्च याचं गुणोत्तर दर्शवलं लेकरांनो, काय हो तर अकरा असं नऊ. लक्ष द्या. आता त्याचा खरं उत्पन्न किती, त्याचा खरा खर्च किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. गोष्ट क्लिअर करतो की बाबा उत्पन्न वजा खर्च म्हणजे काय असते हो, बचत असते. उदाहरणार्थ माझं उत्पन्न जर अकरा आहे म्हणजे अकरा रुपये आणि माझा खर्च जर नऊ रुपये आहे तर अर्थातच माझी बचत किती असणार, दोन रुपये असणार. ओके, इथं प्रश्नामध्ये त्या शिक्षकाची वार्षिक बचत दर्शवली छत्तीस हजार रुपये वार्षिक वर्ग. मुद्दाम नागमोडी वळणाचा वापर परीक्षार्थ्यांना गोंधळवण्यासाठी स्पर्धा करत आली, करत राहणार, परंतु हे नागमोडी वळण आम्ही शिकलो पाहिजे, लक्षात घ्या. त्याची प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी मासिक बचत काय हा मुख्य प्रश्न. त्याची मासिक बचत किती सर? ही प्रश्नामध्ये दर्शवलेली जी बचत आहे लेकरांनो ही वार्षिक आहे. एका वर्षामध्ये बारा महिने असतात, भागीला बारा केलं म्हणजे त्याची मासिक बचत आम्हाला प्राप्त होते तीन हजार रुपये ही त्याची मासिक बचत. ओके, आता ही तीन हजार रुपये त्याची मासिक बचत म्हणजेच ही समीकरण स्वरूप गुणोत्तर स्वरूप असलेली बचत दोन एक्स. मग आम्हाला त्या गणिताच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी म्हणजे गुणोत्तर स्वरूप म्हणजे त्याच्या बचतीचं हे जे गुणोत्तर आहे दोन एक्स, हे दोन एक्स म्हणजेच ही तिची महिन्याची बचत तीन हजार रुपये. ह्या दोन गोष्टी याचा अर्थ ॲज इक्वल आहेत. याची जर सोडवण केली तर आम्हाला एक्सचं मूल्य प्राप्त होते. एक्सचं मूल्य प्राप्त झालं तर त्याचं उत्पन्न किती याचा अंदाज आम्हाला सहज घेता येतो. म्हणजे दोन एक्स बराबर तीन हजार, एक्सला एकटं करा लेकरांनो. तीन हजार कडे जाताना दोन भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा, भागीला असेल गुणीला मांडा, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक मांडा, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडा, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. हे गणितीय गुणधर्म पक्की लक्षात ठेवा. म्हणजे एक्स बराबर काय तर हा पंधराशेने गेलेला भाग, हे एक्सचं मूल्य पंधराशे रुपये प्राप्त झालं. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? त्या शिक्षकाचा मासिक पगार म्हणजे मासिक उत्पन्न किती? लक्षात घ्या लेकरांनो, त्याचं मासिक उत्पन्न दर्शवणारं गुणोत्तर आहे अकरा एक्स. या अकरा एक्स मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत अकरा सोबत एक्स गुणिला म्हणून पंधराशे गुणिला घ्या. लक्ष द्या, हा गुणाकार जेव्हा आम्ही करू गेलो तेव्हा अकरा शून्य शून्य अकरा शून्य शून्य अकरा पाचशे पंचावन्नशे पाच हातचे आले पाच, अकरा एक अकरा पाच सोळा, सोळा हजार पाचशे रुपये हे त्या शिक्षकाचं मासिक उत्पन्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी अवश्य दाबा. त्यामध्ये होईल काय की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या विविध प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील विविध समस्या सुद्धा विचारता येईल. वेगवेगळ्या संभाव्य दर्जेदार प्रश्नांचा अनलिमिटेड सराव सुद्धा करता येईल. ओके, मासिक उत्पन्न, पगाराच्या आणि पगाराचे गुणोत्तर या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.